नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 16 जुलै महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत निर्णायक ठरणारा दिवस. शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह अखेर कोणाच्या बाजूला झुकणार, शिंदे गट की ठाकरे गट? सुप्रीम कोर्टात ऐतिहासिक सुनावणी होणार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काय आहे या प्रकरणाचे सत्य, काय आहेत दोन्ही गटाचे दावे आणि यांच्या आगामी निवडणुकीवर कसा परिणाम होणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. 2022 मध्ये eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या अनेक आमदारांनी बंड केलं आणि त्यानंतर uddhav thackeray यांचं सरकार कोसळलं. या बंडानंतर शिंदेंनी स्वतःचा वेगळा गट स्थापन केला आणि भाजपासोबत जाऊन युती करून मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. पण खरा वाद सुरू झाला तो म्हणजे धनुष्यबाण या शिवसेनेच्या ऐतिहासिक निवडणुकी चिन्हावरून. दोन्ही गटांनी आपली खरी शिवसेना असल्याचा दावा निवडणूक आयोगासमोर मांडला. 2023 मध्ये निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतला. धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला देण्यात आलं. याचं श्रेय फक्त भाजपाला जातो, कारण भाजपाला महाराष्ट्रातून ठाकरे नावाचे ब्रँड हे संपवायचं होतं आणि त्यासाठीच त्यांनी एकनाथ शिंदेंना खुर्चीची लालसा देऊन आपल्या गटात सामील करून घेतलं आणि ठाकरेंची शिवसेना फोडली. आणि जे आमदार ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत येत नाहीत त्यांना CBI EDची भीती दाखवण्यात आली आणि त्यांच्या मागे ED CBIचा सासमेरा लावण्यात आला. त्यानंतर uddhav thackeray यांनी हा निर्णय सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की शिवसेना ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्थापन केलेली पक्ष संस्था आहे. ती शिवसेना खरी आमचीच आहे, धनुष्यबाण आमचाच आहे आणि मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे. दुसरीकडे शिंदे गटानेही तितकाच मोठा दावा ठोकत ठामपणे म्हणाले की पक्षातील बहुतांश आमदार हे आमच्या सोबत आहे, आमचं बहुमत आहे, त्यामुळे शिवसेना आणि धनुष्यबाण हे आम्हालाच मिळायला हवं. आणि त्यांनी बाळासाहेबांच्या विचाराप्रमाणे हिंदुत्वाच्या मार्गावर चालण्याचा दावाही केला होता. 16 जुलै 2025 रोजी सुप्रीम कोर्टाच्या या वादावर अंतिम सुनावणी होणार आहे. हा निर्णय ठरवणार आहे की निवडणूक आयोगाचा निर्णय कायम राहणार की रद्द होणार. जर कोर्टाने उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल दिला तर शिंदेंना धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव पुन्हा ठाकरे यांना परत करावे लागणार आणि शिंदेचे आमदार हे अपात्र राहणार. आणि शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागला तर uddhav thackeray यांना नवे चिन्ह घ्यावे लागेल. त्यामुळे आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीवर मोठा याचा परिणामही ठरू शकतो. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने हा निकाल मोठा परिणाम ठरू शकतो. शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघ कोणाकडे झुकतो हे चिन्हावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. चिन्ह गेल्यास uddhav thackeray यांच्या राजकीय प्रवासाला मोठा धक्का बसू शकतो, तर शिंदे गटासाठी हा एक मोठा सत्ताबळाचा पुरावा ठरू शकतो. मित्रांनो, 16 जुलैला संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे लागलं आहे. धनुष्यबाण कोणाचा, फक्त शिवसेनाचाच नाही तर शिवसेनेच्या अस्तित्वाचा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा निर्णय प्रश्न आहे. तसे पाहिले तर शिवसेना हे नाव, पक्षचिन्ह हे महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी एक औत्सुकाचा विषय ठरला आहे. कारण आजही uddhav thackeray यांना सोडून बहुतांश आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवकही गेले, पण कट्टर निष्ठावंत सच्चे शिवसैनिक हे ठामपणे uddhav thackeray यांच्या बाजूने आजही उभे आहेत. या कट्टर शिवसैनिकांचं म्हणणं आहे की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यावर, या महाराष्ट्राच्या मराठी माणसावर जे उपकार केले, त्यांनी आम्हाला जो न्याय दिला, त्यांचे उपकार आम्ही कधीच कधीही फेडू शकत नाही. आणि आम्ही आजपर्यंत जसे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे सावलीप्रमाणे उभे राहिलो, मातोश्रीच्या मागे सावलीप्रमाणे उभे राहिलो, तसे आजही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे सावलीप्रमाणे उभे राहू, असंही तमाम शिवसैनिकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, शिंदेंना आता कळून चुकलं आहे की आपण आमदार विकत घेऊ शकतो, खासदार विकत घेऊ शकतो, नगरसेवकही विकत घेऊ शकतो, पण या महाराष्ट्रातील मराठी माणसाला, कट्टर शिवसैनिकांना आपण विकत घेऊ शकत नाही. कारण याच कट्टर शिवसैनिकांची मतं हे एक नवा आमदार, एक नवा खासदार, एक नवा नगरसेवक घडून आणू शकतो. हे आता शिंदेंना चांगलंच कळून चुकलं आहे. त्यामुळे आता शिंदेंना ही भीती वाटत आहे की जर महाराष्ट्रातील मराठी माणूस हा ठाकरेंच्या बाजूने उभा राहिला तर मात्र पुन्हा एकदा आपल्या गटात बंडाचे वारे निर्माण होऊ शकतात. कारण जेथे जनता तेथेच एक नवा आमदार, तेथेच एक नवा खासदार, तेथेच एक नवा नगरसेवक तयार होऊ शकतो. आपल्याकडे असलेल्या आमदार, खासदार, नगरसेवकांकडे भलेही आता कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक नाही आहेत हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळेच आता शिंदे गटासाठी येणाऱ्या महापालिका निवडणुका हे धोक्याची घंटा मानली जात आहे. आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंची होत असलेली युती हे आता शिंदे गटाला मोठं टेन्शन देणार आहे. कारण जर दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाली तर आपल्याकडील आमदार, खासदार व भाजपामधील काही नेते मंडळी सुद्धा महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी ठाकरेंकडे जातील अशी ही भीती आता शिंदे आणि फडणवीस यांना वाटत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धनुष्यबाण कोणाचा असायला हवा, शिंदेंचा की ठाकरेंचा? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.